श्री स्वामी समर्थ. मराठी संस्कृतीनुसार जानेवारी अर्थात पौष महिन्यात संक्रांतीनंतरच्या दुसऱ्या दिवसापासून तर रथसप्तमीपर्यंत हळद कुंकूचा कार्यक्रम घरोघरी केला जातो. सौभाग्य वाढवण्यासाठी हा उपक्रम सुवासिनी वाण लुटायची असते. म्हणजेच आपण संक्रांतीनंतर हळद कुंकू करत असतो, त्याआधी आपण कुलदैवताची सेवा करायची आहे आणि ती सेवा करताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे सौभाग्य वाढवण्यासाठीच. तर हा उपाय म्हणजे आपण सकाळी लवकर उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा करतो त्यावेळेस आपण सगळ्या जेवढ्या आपल्या देवघरात देव असतील त्या देवांना हळद कुंकू लावत असतो, अष्टगंधक लावत असतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदैवतेचा फोटो असेल किंवा आपल्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला आपण हळद कुंकू लावायचा. कपाडी देवीच्या कपाडाला हळद कुंकू लावायचा. त्यानंतर देवीच्या चरणाजवळ म्हणजे पायाजवळ हळद कुंकू लावायचा. लावल्यानंतर जे मूर्तीला किंवा फोटोला आपण हळद कुंकू लावतो ती त्या आपल्या देवीच्या फोटोच्या खाली म्हणजे चरणाजवळ ती पडत असते हळद आणि कुंकू. ती हळद कुंकू आपण आपल्या बोटाला लावून ती खाली जी पडलेली हळद आणि कुंकू असते ती आपल्या कपड्याला लावायची. असं सलग आपण संक्रांतीपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्यानंतर संक्रांतीनंतर आपण बायकांना हळद कुंकूचा कार्यक्रम करायचा. त्याआधी हा उपाय प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने हा उपाय करायचा.